विद्यालय चंद्रपूरमध्ये शिकत आहे आणि या लॉकडाऊनच्या काळामध्ये आमच्या महाविद्यालयातर्फे प्रत्येक क्षेत्रामध्ये, जसं आता आम्ही खेड्यामध्ये आलो तर खेड्यामध्ये कोणत्या कोणत्या समस्या आहेत त्या त्या समस्येनुसार आम्ही काम करत आहोत. तर त्याचाच एक भाग म्हणून शेतकऱ्यांसाठी कोणकोणत्या योजना आहेत किंवा शेतकऱ्यांसाठी कोणकोणते ॲप आहेत याच्याबद्दल माहिती सांगण्याचं सुद्धा एक प्रोजेक्ट आहे. म्हणजे शेतकऱ्यांसाठी काय काय योजना आहे असं माहिती सांगणारा सुद्धा एक प्रोजेक्ट आहे. त्या निमित्तानं मी ती संकल्पना आपल्या पुढे मांडणार आहे. तर योजना जर आपल्याला सांगायचं झालं तर आपण नेहमी असं म्हणतो की जो करतो आपल्या जीवाची माती त्याची कशी होते गती. म्हणजे शेतकरी कर्जातच जगतो आणि कर्जातच मरतो अशी सगळी त्याची परिस्थिती आहे. परंतु त्याच्या पोराकडे मात्र दहा हजार वीस हजाराचा अँड्रॉइड फोन असला तर त्याच्या त्यामध्ये त्यामध्ये किती योजना आहेत त्या मोबाईलमधून आपल्याला सगळ्या योजना माहीत होतात. परंतु ते पोरग मात्र आपल्या बापाला कधीच त्या योजना सांगत नाही आणि त्यामुळे या योजना सगळ्या तुम्हाला माहीत झाल्या पाहिजे म्हणून मी आपल्या पुढे आलो आहे. तर पहिली योजना जी अनुसूचित जातीच्या शेतकऱ्यांसाठी आहे, जी शंभर टक्के अर्थसहाय्य देणारी आहे, ती आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना. आता या योजनेमध्ये काय आहे तर तुम्हाला नवीन विहीर बनवायची असेल तर ती बनवून मिळते, किंवा जर तुमची जुनी विहीर जी खचली असेल विहीर, त्या विहिरीला जर पुन्हा नवीन करायचं असेल किंवा दुरुस्त करायचं असेल तर ते करून मिळते. अशा दोन या ठिकाणी, किंवा बोरिंग मारून मिळते, इनवेल बोरिंग म्हणतो ज्याला आपण, ती बोरिंग सुद्धा आपल्याला शेतामध्ये मारून मिळते. तसेच ठिबक सिंचन असेल, तुषार सिंचन असेल, या सर्व गोष्टी तुमच्या शेतामध्ये करून मिळतील. या योजनेचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना. तसेच आदिवासी शेतकऱ्यांसाठी शंभर टक्के अर्थसहाय्य असणारी योजना म्हणजे बिरसा मुंडा सिंचन क्रांती योजना. यामध्ये सुद्धा तुषार सिंचन, ठिबक सिंचन हे आपल्या शेतामध्ये करून मिळणार. तसेच ज्या जुनी जुनी विहीर आहे तिला नवीन करण्यासाठी जे काही दुरुस्ती लागणार ते खर्च मिळणार, किंवा नवीन विहीर करायची असेल तर ते सुद्धा आपल्याला यामध्ये मिळणार. त्यानंतर आहे प्रधानमंत्री सूक्ष्म सिंचन योजना. यामध्ये या योजनेअंतर्गत अल्पभूधारक शेतकऱ्यांना पंचावन्न टक्के तर सर्वसाधारण शेतकऱ्यांना पंचेचाळीस टक्के अनुदान मिळते आहे. तसेच मागेल त्याला शेततळे नावाची एक योजना आहे. यामध्ये शेतकऱ्याजवळ कमीत कमी शून्य पॉईंट साठ हेक्टर जमीन म्हणजे दीड एकर जमीन ज्या शेतकऱ्याकडे आहे त्या त्या शेतकऱ्याला मागेल त्याला शेततळे नावाची योजना मिळणार आहे. तसेच आणि हे योजना मिळण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन नोंदणी करायचं आहे सगळ्या शेतकऱ्यांना. आता हे ऑनलाईन नोंदणी कशी करायची, तर आपल्या गावामध्ये कृषी सेवक येतो किंवा पंचायत समितीला कृषी विभागाचा ऑफिस आहे, त्या ठिकाणी जाऊन या सगळ्या योजनांची आपल्याला माहिती मिळू शकते. किंवा आपल्या मोबाईलवर वेगवेगळे आपल्या मुलाच्या ॲप असतात, त्या ॲपमध्ये पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ पी डी के व्ही नावाचं एक ॲप आहे. त्या ॲपमध्ये सुद्धा शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या योजना अशी देण्या वेगवेगळ्या वेगवेगळ्या योजना सांगणारा एक ॲप आहे, त्यामधून सुद्धा या सगळ्याची माहिती मिळते. तसेच माझी माझा शेतकरी किंवा शेतकऱ्यांसाठी योजना असे वेगवेगळे ॲप आहेत, त्या ॲपच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांसाठी काय काय चांगल्या योजना आहेत त्या त्या सगळ्या योजनांची माहिती त्या ॲपमधून त्या मोबाईलमधून आपल्याला मिळते. आता म्हणूनच या सगळ्या योजनांचा तुम्ही लाभ घ्यावा अशी माझी विनंती आहे. आणि जाता जाता तुमच्या सर्वांसाठी एक छोटंसं शेतकऱ्यांवर आधारित असलेले गीत सांग सादर करतो. ते गीत असं की जागा हो शेतकरी, जागा हो शेतकरी, लई झालं हे शोषण, जागा हो शेतकरी, लई झालं हे शोषण, घे फायदा योजनांचा घरी आलं हे शासन, घे फायदा योजनांचा घरी आलं हे शोष शासन, जागा हो शेतकरी, अरे जागा हो शेतकरी, लई झालं हे शोषण, घे फायदा योजनांचा घरी आलं हे शासन, घे फायदा योजनांचा घरी आलं हे शासन. जय जवान, जय जवान, जय जवान.
जय किसान, जय किसान, जय किसान.